ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सलगर-सदलगा महामार्गावर ट्रकची जोराची धडक, एक जण जागीच ठार. हेरवाड येथील सलगर-सदलगा महामार्गावर भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने दुचाकी स्वाराला पाठीमागून जोराची धडक दिल्याने जागीच ठार झाला. रावसाहेब गुंडू चव्हाण, वय वर्ष 60, राहणार घोसरवाड, तालुका शिरोळ असं ठार झालेल्याचं नाव आहे. हा अपघात बुधवारी दुपारी 4 वाजता झाला. अपघातानंतर चालकाने पळ काढत कुरुंदवाड पोलिसात हजर झाला. चालक गणेश शहाजी सावंत, वय वर्ष 34, राहणार बेडग, तालुका मिरज याच्या विरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
दरम्यान हा मार्ग झाल्यापासून वर्षभरात 4 जण ठार झाले आहेत. मृत्यूची मालिका सुरूच असून या रस्त्यावर गावच्या प्रारंभीलाच गतिरोधक लावावेत अशी मागणी नागरिकातून होत आहे. कर्नाटक राज्यातील बेडकिहाळ साखर कारखान्यावरून साखरेने भरलेला ट्रक क्रमांक MH 10 CR 7088 घेऊन चालक गणेश सावंत हा सांगली जिल्ह्यातील आरग येथे जात असताना सलगर-सदलगा महामार्गावरील हेरवाड गावच्या हद्दीत घोसरवाड फाट्याजवळ ट्रकला ओव्हरटेक करत असताना घोसरवाड फाट्यावरून आलेल्या रावसाहेब चव्हाण यांना जोराची धडक दिल्याने चव्हाण हा ट्रकच्या पाठीमागील चाकात पडल्याने अंगावरून चाक गेल्याने ते जागीच ठार झाले. ते दत्त साखर कारखान्याचे निवृत्त कर्मचारी होते. काही दिवसापूर्वीच ते निवृत्त झाले होते. दत्तवाड येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. बाहेर पडल्याने दरम्यान ट्रक घेऊन चालक पळून जाऊ नये म्हणून नागरिकांनी अपघात होताच ट्रकच्या चाकातील हवा सोडून ट्रक रोखून धरला होता.